अधिकाऱ्याला द्यायचं नाही आणि माझ्या सोबतचा एखादा.
नाही तर मग मला जात नाही ना, मग आम्हाला बाबा काही द्या बघ की बाबा लेखी पत्र द्या काय नाही.
लेखी पत्र द्या आम्हाला.
ते वगळल्या जातील, त्याची हायकोर्टात गेले त्याची मोजणी सुरू होईल आणि अजून खायला मी तुमच्यासाठी बसलेलो.
हो.
तुम्ही अर्ध्या रात्री या, आपल्याला गरिबासाठी काम करायचंय, 100% मिळून देईन. इथं काही काही लोक असतात नेतेगिरी करणारे, 2 दिवस बोलतील पुन्हा गायब होतील, ते धंदे नाही आपल्याकडे. जे घरं वगैरे आहेत ते सुद्धा संपादित झाले, म्हणून त्याच्यामध्ये पूर्ण संपूर्ण जे अधिकारी आपले अभियंता वगैरे असे त्याचा पूर्ण भ्रष्टाचार आहे. आणि यांनी काय केलं की जे पैसे देतील त्यांचे घरं लावायचे आणि ऑलरेडी जे लोक
आता चालू आहे, आता तेच मोजणी चालू आहे.
आणि ज्या गावात म्हणजे अशी परिस्थिती तिथं त्यांनी हम्म, हम्म, हम्म.
हायकोर्टामध्ये प्रकरण हायकोर्टामध्ये प्रकरण गेलं, जे आहे योग्य ते करतील होते.
कारण की काय हे सगळे आपले गरीब आणि अतिशय झोपडपट्टीतले लोक माझ्याकडे आले होते, त्यांनी पूर्ण हां.
त्यांना तर मिळणारच, त्यांना तर मिळणारच.
त्याच्यात तुम्ही लक्ष घाला त्यामध्ये.
असतील.